नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 26वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. अरे अर्जुना, मी तर भूत, भविष्य आणि वर्तमान काळातील सर्व प्राण्यांना जाणतो, परंतु मला मात्र कोणताही प्राणी जाणत नाही. Sant Dnyaneshwar माऊली या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना म्हणतात, आतापर्यंत जे प्राणीजात होऊन गेले आणि आता अस्तित्वात असणारे जे प्राणीजात आहेत तेही मीच आहेत आणि भविष्यकाळात जे प्राणीमात्र निर्माण होणार आहेत तेही माझ्यापासून वेगळे नाहीत. ही सर्व मायेची भाषा आहे. वास्तविक काही होत नाही आणि जातही नाही. भगवान श्रीकृष्ण त्रिकालदर्शी आहेत. ते म्हणतात की मी भूतकाळात होऊन गेलेल्या, वर्तमान काळात अस्तित्वात असलेल्या आणि भविष्यकाळात निर्माण होणाऱ्या सर्व प्राणीमात्रांना जाणतो, कारण ते माझ्यापासून वेगळे नाहीत. दोरीवर भासलेला सर्प काळा आहे की खवले असलेला आहे का गव्हाळी रंगाचा आणि गव्हासारखे ठिपके असलेला नाग आहे, याचं यथार्थ nirupan कोणालाही करता येत नाही, कारण तो सर्प खोटा असतो, भासमान असतो. त्याप्रमाणे हे प्राणी भूत, भविष्य, वर्तमान काळात कोणत्या स्वरूपाचे असतात हे सांगता येत नाही, कारण ते प्राणीमात्र मिथ्या आहेत. अरे अर्जुना, याप्रमाणे मी सर्व काळ सर्वांमध्ये व्याप्त असताना या प्राण्यांच्या मागे जन्ममरणरूपी संसार लागला आहे, तो वेगळ्या प्रकारानं. तो कसा हे मी यापुढे सांगेन. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेचा ज्ञानेश्वरीवर आधारित असलेला हा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर त्यावरचं तुमचं मनोगत कळवा, व्हिडिओ शेअर करा आणि a dialogue with our mind मनापासून थोडं काही या चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.